नातं तोडणं अवघड असतं. कोणी काही ठरवून नातं तोडत नाही. मुळात माणूस मनातून उतरतो आणि एखादा माणूस मनातून उतरला तर त्या नात्याला काहीच अर्थ ठरत नाही. आता माणूस मनातून कसा उतरतो? जेव्हा एक गोष्ट सांगूनसुद्धा पुन्हा पुन्हा जाणीवपूर्वक केली जाते तेव्हा समोरच्याला त्याच्या भावनांना काडीमात्र किंमत दिली जात नाही. जेव्हा एखाद्याच्या वागण्यामुळे मानसिक, शारीरिक खच्चीकरण होतं तेव्हा अतोनात प्रेम आणि प्रयत्न करूनसुद्धा समोरच्याला त्याची जाणीव नसते आणि हे सगळं सहन करता करता जेव्हा सहनशक्तीचा अंत होतो ना तेव्हा माणूस मनातून उतरतो. मग आपोआप दुरावला जातो. मनातून उतरलेली व्यक्ती पुन्हा सोन्या सोन्याची जरी होऊन आली तरी तिच्याबद्दल तीळमात्र भावना आणि राग काहीच शिल्लक राहत नाही. तुझी गोष्ट तुलाच लिहायची आहे. आता गोष्ट ठरव म्हटल्यावर त्यात सुख, दुःख, यश, अपयश सगळंच आलं. मला मान्य आहे सुरुवात तुझ्या मनासारखी नाही झाली आणि आता मागच्या पानावर तू आहेस कदाचित तेही तुझ्या मनासारखं नसेल पण आज जे घेतलं आहेस ना लिहायला ते तर तुला हवं तसं तू लिहू शकतेस ना? अर्थात हो. मग मग असंच गोष्टीचा शेवटही तुझ्या हातात असेल. तो गोड असेल की नाही, आज तू लिहितेस त्यावर असेल की नाही. मागची अर्धी गोष्ट सोड, ते झालंय लिहून. आज काय लिहिणार ते तू ठरव.